आपल्या मराठी भाषेत ना कशी मस्त मस्त आवाजाला समर्पक अशी ध्वनिदर्शक विशेषणं आहेत, जसं की टप टप, छन छन, ठण ठण आणि डुबुक डुबुक. आणि असे शब्द ऐकले ना की ॲक्च्युली आपल्याला असं वाटतं की ते आपण ना आवाजच ऐकतोय, ते ध्वनीच ऐकतोय. तर या आवाजावरनं, डुबुक डुबुक आवाजावरनं येते डुबुक वड्याची आमटी किंवा डुबुक वड्याची भाजी. माझी आजी ही आमटी करायची आणि जेव्हा मी पहिल्यांदा या भाजीचं नाव तिच्याकडनं ऐकलं होतं ना तेव्हा तर मला हसूच आलं होतं. नंतर विचार केला की आमटीमधले वडे घालताना कदाचित डुबुक डुबुक असा आवाज येत असावा म्हणून हे नाव पडलं असावं. तर ही डुबुक वड्याची आमटी आहे खानदेशामधली स्पेशालिटी. घरातील अगदी बेसिक साहित्यापासून केला जाणारा हा पदार्थ चवीला मात्र एकदम झणनाकेदार आहे. हा पारंपरिक पदार्थ तिखट आवडणाऱ्या लोकांसाठी तर मेजवानीच आहे. चला तर मग बसूया खानदेश एक्सप्रेसमध्ये आणि बघूया असं काय स्पेशल आहे या डुबुक वड्याच्या आमटीमध्ये. चला तर मग करूया रेसिपीची सुरुवात आणि बनवूया डुबुक वड्याची आमटी किंवा भाजी. तर welcome back to my channel Food Stories by Pallavi Kaushik. सगळ्यात पहिले घेऊया कांदे आणि कांद्याचं मी साल काढून घेतलेला आहे. त्याला असं ना बाजूने अशा थोड्याशा चिरा मारू आपण. सिमिलरली ह्या कांद्याचं पण करूया तसंच. यावर ठेवूया एक जाळी. तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्ट पण ठेवू शकता. यावर ठेवूया आपण हा कांदा. कांदा असा सगळीकडनं छानपैकी आपण भाजून घेऊया. सगळीकडे छानपैकी भाजून घेऊ आपण मस्तपैकी. असं छानपैकी सगळीकडनं भाजून झालेला आहे आपला कांदा. आता आपण काढून घेऊ, एका बाउलमध्ये जमा करूया. सिमिलरली लाल सुक्या मिरच्या आपण हलकेच भाजून घेऊ, जास्त नाही भाजायच्या आहेत ह्या आपल्याला, हलक्याच भाजायच्या आहेत, थोड्याशाच भाजायच्या आहेत. आता हे पण ह्यामध्ये जमा करू आपण. अशा पद्धतीने टोमॅटो पण आपण भाजून घेऊया. अगदी छोटासा टोमॅटो घेतला आहे मी, आपल्याला ही भाजी बिलकुल आंबट नसते जास्त. गॅस बंद करूया आणि हा टोमॅटो पण आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. एक मी छोटासा तवा घेतला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कढई पण घेऊ शकता. आपल्याला फक्त गोष्टी भाजायच्या आहेत. थोडंसं यामध्ये तेल टाकते मी. यामध्ये घालूया मिरे. गॅस लहान ठेवा. आता घालूया लवंगा, दालचिनी, आणि खान्देशी जेवणातला सगळ्यात महत्त्वाचा गरम मसाला दगडफूल. परतून घेऊ आपण हलकंच हे आणि या बाउलमध्ये आता हे पण जमा करूया. तमालपत्र पण घेऊया. तमालपत्र लवकर जळतं म्हणून थोडंसं सेपरेटलीच घेते भाजून हलकंच. यामध्ये परत ॲड करून घेऊ. आता घेऊया लसूण. लसूण असं छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. असा छान खरपूस भाजला गेला लसूण. आता तो पण या बाउलमध्ये जमा करूया. आता भाजून घेऊया आलं. आलं पण व्यवस्थित भाजून घेऊ आपण. गॅस बंद केलाय मी कारण आपला तवा खूप चांगला तापला होता. यावरती मी आता घालते सुकं खोबरं. सुकं खोबरं पण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि ते पण खरपूसच करायचं आहे, पण जाळायचं नाही आहे. सुकं खोबरं पटकन जळण्याचे चान्सेस असतात म्हणून मी गॅस बंद केला आहे या स्टेजला. खोबरं पण आपण छान भाजून घेतलेलं आहे मस्तपैकी. कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे आपल्याला. एक तीस सेकंदपर्यंत होतं तयार. तर खोबरं देखील आपण ह्या बाउलमध्ये जमा करूया. आता या सगळ्या पदार्थांचं आपल्याला एक वाटण करायचं आहे. अजिबात त्यामध्ये पाणी घालायचं नाही. कांद्याला स्वतःचं पाणी सुटेल, टोमॅटोला पण सुटेल, त्याचमध्ये आपली ग्रेव्ही तयार होईल. असा आपला मसाला वाटून तयार आहे. आता पुढची तयारी करूया. एक कढई घेतली आहे, गॅस चालू करूया. त्यामध्ये घालूया तेल. तेल तापलं की त्यामध्ये घालूया हा मसाला जे आपण वाटण केले ते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. गॅस कायम बारीक ठेवायचा आहे आणि हे वाटण आपल्याला मस्तपैकी परतायचं आहे, जेणेकरून त्याचं ना व्यवस्थित ते फिरायला नाही लागत गोल गोल कढईमध्ये आणि ह्याच्यातलं जे पाणी आहे, पाण्याचा जो अंश आहे तो टोटली आटत नाही. वाटण करताना मिक्सरच्या भांड्याला पण थोडंसं वाटण राहतं, तर त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवा तुम्ही. आपण ते पाणी पण नंतर वापरणार आहोत, जेणेकरून वेस्टेज होणार नाही. गोष्टी आपण गॅसवरती भाजतोय ना, कांदा भाजला, त्यानंतर टोमॅटो भाजला, तर त्यामुळे ना त्याला एक असा काळपट रंग आला आहे. जर तुम्हाला तो असा काळपट रंग नको असेल ना, तर तुम्ही या सगळ्या गोष्टी कढईमध्ये एकत्र भाजून त्याचं पण वाटण करू शकता. पण गॅसवर भाजल्यामुळे त्याला जो असा एक खमंग किंवा एक असा चार वास येतो किंवा एक असा स्मोकी फ्लेवर येतो, तो त्या गोष्टीला येणार नाही. आता मसाला कढईमध्येच असा गोल गोल फिरायला लागलेला आहे, एका जागी जमा व्हायला लागला आहे. That's a indication की आपला आता मसाला बऱ्यापैकी शिजत आला आहे. मसाल्याच्या किंवा ग्रेव्हीच्या भाज्यांची हीच ब्युटी असते की आपल्याला ना हा जो मसाला असतो त्याची जान असते आणि असं एकदम छान परतला गेला पाहिजे.
या स्टेजला आपण ह्यामध्ये घालूया हळद. मिक्स करून घेऊ आपण. आणि ना ह्या स्टेजला तुम्ही बघून घ्या, हा मसाला तसा बऱ्यापैकी झणझणीत होतो, पण तुम्हाला असं वाटत असेल की अजून याला थोडासा झणका हवा आहे किंवा अजून थोडं तिखट चालेल तर तुम्ही लाल तिखटाची पावडर पण ह्या स्टेजला टाकू शकता. टाकते थोडीशी लाल तिखटाची पावडर. ही खूप जास्त तिखट नाही आहे, कमी तिखटवालीच आहे. मिक्स करून घेऊ परत एकदा. आता घालूया पाणी, थोडंसंच घालूया सुरुवातीला. मिक्स करून घेऊ आपण हे. थोडंसं तसं परतत आणलं ना की परत जी ग्रेव्ही आहे तेल सोडायला चालू करते. आपण थोडंसं असंच तेल सुटू देऊ ग्रेव्हीला. आता मात्र घालूया थोडंसं जास्त पाणी. नीट आता मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. मिक्सरच्या भांड्यामधलं पण पाणी आपण टाकून घेऊ यामध्ये. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं आहे आणि मस्तपैकी उकळायला ठेवायचं आहे आपल्याला. या स्टेजला टाकूया मीठ. मिक्स करून घेऊ आणि बारीक गॅसवरती आपण ही आमटी उकळायला ठेवूया. आमटी उकळते तोपर्यंत पुढची तयारी करूया. एका बाउलमध्ये घेऊया आपण बेसन. यामध्ये घालूया लाल तिखट, हळद, हिंग, थोडंसं चुरून घालतोय ओवा, एकदम बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ. कोरडंच आता आधी मिक्स करून घेऊ नीट आपण. यामध्ये घालूया पाणी. भजेला आपण बनवतो भजीसाठी त्यापेक्षा थोडंसं जाडसर पीठ आपल्याला यामध्ये बनवायचं आहे. मिक्स करून घेऊ आपण. हाताने नीट मिक्स करून घेऊ आपण हे. थोडंसं घट्टसरच बनवायचं आहे हे आपल्याला मिश्रण, पातळ नको फार. साधारणपणे इतपत घट्ट पाहिजे, असं खाली टाकल्यावरती पटकन पडलं पण नाही पाहिजे, पण पडलं पण पाहिजे. छान आपली आमटी उकळली आहे, पण थोडीशी ती आटते उकळल्यामुळे, तर यामध्ये थोडंसं आपण ॲड करूया पाणी. परत एक उकळी येऊ देऊ याला. उकळी आली की गॅस थोडासा मीडियम करा. आणि आता आपल्याला हळूहळू हे जे बेसनाचे वडे आहेत ते टाकायचे आहेत ह्यामध्ये.
जसे जसे वडे शिजत जातात, dubuk vade शिजत जातात, तसे तसे ते वर यायला लागतात. वड्यांचं सारण सगळं तर संपलं आहे आपलं. थोडंसं ह्यामध्ये पाणी घालूया आणि मिक्स करूया. आणि हे पण पाणी आपल्याला या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून ह्या पाण्यामुळे आपल्या ग्रेव्हीला एक छानपैकी दाटसरपणा येईल. हे पाणी आता आपण ह्यामध्ये ओतूया. आता मस्तपैकी एकदा आपण हलवून घेऊया. तुम्ही बघाल तर असे हे जे वडे आहेत ते मस्तपैकी असे वरती आलेले आहेत, छानपैकी त्या रस्स्यामध्ये शिजत आहेत. या रस्स्यामध्ये आपल्याला कमीत कमी पाच ते सात मिनटं हे शिजवायचे आहेत, जेणेकरून जे बेसन आहे ते व्यवस्थित शिजेल. आता घालूया थोडीशी कोथिंबीर. आणि मस्तपैकी आपली डुबुक वड्याची आमटी किंवा भाजी तयार आहे. प्लेटिंग करूया. गरमागरम भाकरी किंवा पोळी आणि फोडलेल्या कच्च्या कांद्याबरोबर याचा आस्वाद घ्या आणि एन्जॉय. आज आपण बघितला एक पारंपरिक खान्देशी पदार्थ डुबुक वड्याची आमटी किंवा भाजी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.